आज आपण मस्त अशी दुधी भोपळ्याची कोफ्ता करी म्हणजे दुधी भोपळ्याच्या भज्यांची आमटी करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी आमटीसाठी लागणारा मसाला करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला 1-1.5 चमचा तेल गरम करायचं. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा, एक टोमॅटो, लसणाच्या 4-5 पाकळ्या, आल्याचा एक तुकडा आणि मिरची एक आपल्याला अशा पद्धतीने कट करून हे टाकायचे आणि ते तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. ते थोडं मऊ व्हायला पाहिजे. हे परतवून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, त्याचबरोबर चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये कांदा लसूण मसाला चटणी आणि मीठ घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर पाव चमचा धने पावडर पण घालून घ्यायचे आणि व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झाले की ह्याच्यामध्ये एक ग्लासभर होईल इतकं गरम पाणी घालायचं आणि हे छान असं शिजवून घ्यायचं. ह्याच्यामध्ये मी काजूच्या 7-8 पाकळ्या पण घातलेल्या आहेत. तुम्ही घातल्या तरी चालतील, नाही घातल्या तरी चालतील, पूर्णपणे ऑप्शनल आहेत. हे मस्त असं शिजवून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने आता हे शिजवून झालेलं आहे. हे थंड होण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत आपण कोफ्त्यांची तयारी म्हणजे भज्यांची तयारी करूया. त्यासाठी इथे एक मी दुधी भोपळा घेतलेला आहे. त्याच्या दोन्ही साईडच्या कडा कट करायच्या आणि आधी बघायचं की तो कडू आहे की नाही. कडू असलं तर त्याचं काही करायचं नाही. जर कडू नसेल तर मस्त असा तो किसून घ्यायचा. मी इथं डायरेक्ट पाण्यामध्ये किसलेला आहे, कारण तो काळा पडतो म्हणून मी डायरेक्ट पाण्यामध्ये किसलेला आहे. किसून झाला की तो असा पिळून घ्यायचा आणि एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा पिळून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, त्याचबरोबर इथं मी लाल मिरची पावडर अर्धा चमचा घातलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा, चिमूटभर खायचा सोडा, आले लसूण मिरचीची पेस्ट आणि इथं मी बेसन पीठ घातलेलं आहे. गरजेनुसार आपल्याला थोडं थोडं पीठ त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. कोफ्ते आपण लगेच करून घ्यायचे आहेत, कारण काय होतं की ह्याला पाणी सुटतं दुधी भोपळ्याला, त्यामुळे कोफ्ते आपण लगेच करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला आमटी करून घ्यायचे. हे बघा मस्त असं ते पीठ झालेलं आहे आणि त्याची गोळी मस्त असे येत आहेत. आता ह्याच्यामध्ये शेवटी मी मीठ टाकणार आहे, कारण आधी जर मीठ टाकलं तर ह्याला पाणी सुटतं म्हणून मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं नव्हतं आधी. शेवटी ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा ते मिक्स करून घ्यायचं. इथं आपलं मस्त असं कोफ्ताचं पीठ तयार आहे. आता तेल गरम करायचं आणि लगेच आपल्याला कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत. हे गोल करून सोडले तरी चालतात किंवा भज्याप्रमाणे डायरेक्ट सोडले तरी चालतात, गोल करण्याची काही आवश्यकता नाही. अशाच पद्धतीने सगळे कोफ्ते आपल्याला करून घ्यायचे आहेत आणि लालसर रंगावर आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. खायच्या सोडामुळे काय होतं, ते आतून हलके होतात, म्हणून चिमूटभर खायचा सोडा नक्की टाकायचा.
आणि गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे लालसर रंगापर्यंत तळून घ्यायचे आहेत. लगेच ते तळले जातात, अजिबात उशीर लागत नाही आणि तसे पण खायला ते खूप छान लागतात. हे बघा, मस्त असे ते तळलेले आहेत. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सगळे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. आणि ही दुधी भोपळ्याची जी भजी किंवा कोफ्ते आहेत ते अजिबात तेल ओढून घेत नाहीत, मस्त अशी ती तयार होतात. ही पण लालसर रंगावर आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. आणि पहिल्यांदा लगेच ते हलवायची नाही, नाहीतर तेलामध्ये अशी ती फुटतात. थोडीशी भाजली की मगच ती एकसारखी हलवायची आहेत, म्हणजे ती सगळ्या बाजूने छान अशी भाजली जातात. हे बघा, मस्त अशी आपले दुधी भोपळ्याचे कोफ्ते किंवा भजी तयार आहेत. हे आता प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, आतून मस्त अशी ती खुसखुशीत झालेली आहेत, म्हणजे जाळी पकडल्यासारखी झालेली आहेत, म्हणजे आतपर्यंत छान अशी ती हे झाले भाजलेली आहेत. आता जे आपण थंड करण्यासाठी ठेवले होतं मिश्रण ते आता मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आणि त्याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. पाणी घालायचं नाही अजिबात, कारण ते पातळ आहे. अशा पद्धतीने त्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची, एकदम बारीक करायची म्हणजे आमटी पण त्याची दाटसर होते. आता कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल गरम करायचं आहे, त्याच्यामध्ये हा मसाला घालून घ्यायचा आहे. तो छान असा 2-3 मिनटं परतवून घ्यायचा. तो परतवून झाला की ह्याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार गरम पाणी घालून घ्यायचं आहे. गरमच पाणी घालायचं म्हणजे आमटीला छान अशी चव येते आणि ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. ह्याला काही जास्त शिजवण्याची गरज नाही, कारण मसाल्यामध्ये ऑलरेडी ते सगळं शिजलेलं आहे. इथं मस्त अशी आपली दाटसर आमटी तयार आहे, जास्त पण पातळ बनवायची नाही. आता गॅस बंद करायचा आणि जे आपण कोफ्ते बनवलेले आहेत ते आमटीमध्ये अशा पद्धतीने सोडायचे आहेत आणि थोडीशी वरून अशी कोथिंबीर टाकायची. इथं मस्त अशी आपली दुधी भोपळ्याची कोफ्ता करी तयार आहे. गरम गरम आमटीमध्येच हे कोफ्ते टाकायचे म्हणजे ते मऊसूद असे खूप छान लागतात, एकदम सॉफ्ट सॉफ्ट. इथं आपली मस्त कोफ्ता करी तयार आहे. गरम गरम भाताबरोबर ही कोफ्ता करी खाऊन बघा, करून बघा आणि रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.